शारदीय नवरात्रीचा आपल्या पूर्ण कुटुंबावरती मिळायला हवा, तर त्यासाठी घटस्थापना करणं गरजेचं आहे. जर आपल्याला सुतक पडलेलं आहे तर तुम्ही एखाद्या कुमारिका मुलीच्या हाताने घटस्थापना करून घ्या आणि त्याच कुमारिका मुलीला दिव्याला वात लावायला सांगा. तसंच देवाला हार, घटस्थापनेला घटाला हार किंवा घटाला पाणी घालणं ते कुमारिका मुलीच्या हातून करून घ्या. आणि जर तुमच्या घरात कोण कुमारिका मुली नसेल तर तुम्ही नातेवाईकांच्या हाताने घटस्थापना केली तरी चालेल. तसंच जर घरात शक्य नसेल तर तुम्ही गावदेवाच्या मंदिरामध्ये तुमच्या नावाचा एक घट बसवायला त्या ठिकाणी सांगा. तसंच जर तुम्हाला इटाळा असेल तर इटाळामध्ये पण असंच करायचंय. घरातील लहान मुलीच्या हाताने घटस्थापना करून घ्यायची आहे किंवा नातेवाईकांच्या हाताने. जर इटाळ म्हणजे कोण महिला तुमच्या भावकीतली बाळातीन झाली असेल आणि थोडी भावकी लांब असेल तर तुम्ही इटाळ नाही पाळला तरी चालेल, आपल्या हाताने घट.